प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्यातील आडवा ओढा नजीक असलेल्या एका पेट्रोल पंपावर अज्ञात सहा जणांनी पेट्रोल पंपावरील युवकाला जबर मारहाण केली. या मारहाणीत हा युवक गंभीर जखमी झाला. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात सहा आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सीसीटीव्ही फुटेजमध्ये विस्टा गाडी क्रमांक एम एच त्रेचाळीस एक्स सत्तावीस एकोणपन्नास ही चारचाकी पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी आली होती. अगदी क्षुल्लक कारणातून गाडीमध्ये बसलेल्या महाभागांनी या तरुणाला पेट्रोल पंपावरच बेदम मारहाण केली, तर त्याला सोडवण्यासाठी गेलेल्या त्याच्या मित्रालाही मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. संगमनेर शहरामध्ये दोन समाजातील तणावातून यापूर्वीही अनेक घटना घडल्या. या घटना वारंवार घडण्यापाठीमागे काहीतरी हेतू असावा असा अंदाज शहरातील नागरिक व्यक्त करतायत. याही प्रकरणामध्ये एका समाजातील व्यक्तींनी दुसऱ्या समाजातील तरुणाला मारहाण केली आहे. यातील दोषी सहाही आरोपींना पोलिसांनी तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची गरज आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.